शारीरिक. आता मग विनाकारण कधीच बंद करतात, कधीच कुलूप काढतात, काय बी करतात. हम करसो काय ते एक एकसूत्रता नाही आहे. त्यामध्ये ते एक विषय बैठक घेऊन.
तुम्ही येणार का बैठकीला?
हां, असं कसं येणार नाही तर तुम्ही सांगत आहे यांच्यामध्ये येणारच काय, याच्यामध्ये तेच विषय आमच्या दोघांचं. यांनी चुनचुमी एक विषय केला त्या दिवशी, जेणेकरून ते कामगारला काय म्हणजे अचानक कुलूप टाकले. परवा मी नव्हतो माहिती, त्यांनी फोन करून आडामास्तर जाऊन चालू केला. हे काय यांचं चाललंय, कारखाना पूर्णपणे भट्ट्याबोळ झालेला आहे.
आणि कामगार सोडून रोड रोड अडथळा करायला लागला. उद्या कोण जबाबदार? कारखाना कमी जास्त झाला तर कामगार लोक.
मग हायवे रोड आहे, तुम्ही तिथे एकदा तुम्ही जर जबरदस्त दणका दिला तरच बरोबर होतं. बाकी काय आम्हाला तिथं काय विषय नाही, ते मजुरीचं चालू होतं ते सर्व विषय टाकला आम्ही,
हम्म.
पण विषय असा आहे बघा, काय करता. पक्का बोला. जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून सोलापुरातील ठाकूर सावदेकर विडी कंपनीच्या व्यवस्थापनाकडून विडी कामगारांना आर्थिक याच आर्थिक त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक छळ या ठिकाणी दिला जातो. यामध्ये किमान वेतनाचा अंमलबजावणी न करणं, कधी कारखाना कारण नसताना बंद ठेवणं, की कारखान्यामध्ये ज्या ठिकाणी अचानक ब्रँच बंद ठेवून जागा बदलणं आणि बॅक प्रोसेसर इतर काम करणाऱ्या कामगारांना, त्यामध्ये चेकर आला, पॅकर आला, तंबाखूवाला, पानवाला आणि मुनीम काम करणारे असे अनेक सर्व कामगार इतर बॅक बॅक प्रोसेसर कामगारांना पगार न वाढ करणं आणि एखाद्या युनियनच्या माध्यमातून कामगारांनी विचारलं गेलं तर त्याला कामावरून काढून टाकणं, अशा प्रकारचं दंडेलशाही चालू आहे. या दंडेलशाही विरोधात अनेक वेळा कारखान्यामध्ये भेट देऊन संबंधित लोकांना मॅनेजरला सांगितलं तरी देखील याचा सुधारणा करू असं म्हणतात, प्रत्यक्ष काय सुधारणा करत नाहीत. म्हणून आज सहाय्यक कामगार आयुक्त श्री बोडके साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी सेगळी साहेबांनी देखील निवेदन दिलं. या निवेदनाद्वारे एक आठवड्याची मुदत साहेबांनी दिलेली, अठ्ठावीस तारखेला बैठक लावतो. या बैठकीमध्ये प्रश्न नाही सुटला तर या ठा-, ठाकूर सावदेकर विडी कंपनीच्या मालकावर कठोर कारवाई करा करणार अशा प्रकारचे आश्वासन या ठिकाणी गोडके साहेबांनी दिलेलं आहे. अन्यथा साहेबांनी जर कारवाई नाही केली, बैठकमध्ये त्यांनी नाही ऐकलं तर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू, वेळ प्रसंगी त्या कारखान्याला ताळे टोकू अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा मी देतो. आणि या बाबतीमध्ये खरोखरच कामगारांना, महिला कामगारांना न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो आणि साहेबांनी देखील प्रयत्न करा अशी अपेक्षा करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.